ठाणे महापालिकेच्या आज झालेल्या विशेष सर्वसाधारण सभेत शिंदेंच्या शिवसेनेच्या शर्मिला पिंपळोलकर यांची महापौरपदी तर भाजपचे कृष्णा पाटील यांची उपमहापौरपदी बिनविरोध निवड झाली. या निवडीमुळे मागील 4 वर्षांपासून सुरू असलेली प्रशासकीय राजवट संपुष्टात आली असून आता महापालिकेचा कारभार लोकप्रतिनिधींच्या नेतृत्वाखाली सुरू होणार आहे. ठाणे महापालिकेच्या 23व्या महापौर म्हणून शर्मिला पिंपळोलकर विराजमान झाले आहेत. अलीकडेच पार पडलेल्या महापालिका निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेने 75 जागा जिंकत एकाहाती सत्ता मिळवली होती. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद व अजित पवार गट, एमआयएम व अपक्ष नगरसेवक मिळून 131 नगरसेवक निवडून आले. सत्ता स्थापनेसाठी आवश्यक 66 नगरसेवकांचे संख्याबळ शिवसेनेने सहज पार केले. युतीतील चर्चेनंतर भाजपने महापौर पदावरील दावा मागे घेत उपमहापौर पद स्वीकारले. महापौर व उपमहापौर पदासाठी एकमेव अर्ज आल्याने निवड बिनविरोध झाली. विशेष सभेत जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी पीठासीन अधिकारी म्हणून काम पाहिले. निवडीनंतर ढोल ताशे व फटाक्यांच्या जल्लोषामुळे विरोधकांकडून टीकाही झाली. नवनिर्वाचित महापौर शर्मिला पिंपळोलकर यांनी एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर विकासासाठी काम करण्याचा निर्धार व्यक्त केला.
सर्वांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. महायुतीचं सरकार होतं आणि महायुतीच्या सरकारमध्ये महापौर आणि उपमहापौर यांची आज बसवण्याचा प्रोग्राम ठाणे महानगरपालिकेवर झालेला आहे आणि पुन्हा एकदा ठाणे महानगरपालिकेवर भगवा फडकलेला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी जो वसा या ठाणे शहरासाठी घेतला होता तो वसा तसाच आपले महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी नेला आहे. मुख्यमंत्री पद असताना साहेबांनी जे महाराष्ट्रासाठी जी विकास कामं केली आहेत, तळागाळापर्यंत लोकांसाठी ज्या समस्या सोडवल्या आहेत, लाडकी बहीण ही योजना कोणीही अंमलात आणली नव्हती, ही सगळ्यात मोठी योजना साहेबांनी आणली आणि त्याच्यानंतर लाडके भाऊ म्हणून या महाराष्ट्रावर त्यांचं सगळ्यात मोठं नाव झालं. आणि आता ठाणे शहरावरती 2026च्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये महायुतीचं सरकार आलं आणि त्याच्यामध्ये आज महापौर आणि उपमहापौर बसलेले आहेत. ठाणे शहरासाठी सगळ्यात चांगलं काम करण्याचा जो वसा आपल्याला SC schedule caste मधून खरं तर मला मिळालेला आहे आणि चांगली विकास कामं करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
ताई, आपण आता महापौर कुठे बसून डायरेक्ट खाली आला ना? काय सांगाल बाबा? पदभार अजून स्वीकारला नाहीये.
पदभार अजून स्वीकारलेला नसला तरी सुद्धा चांगली कामं करण्याचं खरं तर काम आपण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले सगळे नेते मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली करू.
गेले 4 वर्ष प्रशासकीय राजवट होती, त्यामुळे कुठले असे काम आहेत जे आता रखडले जे करण्याचं
खरं तर 2022 मध्ये कार्यकाळ संपला होता आणि 4 वर्ष प्रशासन सगळं बघत होती आणि त्यानुसारच आता 2026 मध्ये इलेक्शन झालेली आहेत आणि नगरसेवक आणि बसलेले आहेत. महासभा जेव्हा होतील तेव्हा नक्कीच सगळ्या नगरसेवकांचा समस्या आणि ठाणे शहराचा विकास आणि ठाणेकरांच्या ठाणे शहरातल्या लोकांच्या समस्या बघूनच विकास कामं केली जातील.
कोविड काळापासून निवडणूक ही लांबणी होती, त्यानंतर काही आरक्षणाच्या मुद्द्यावरती पण निवडणूक लांबणीवर गेली होती. ती निवडणूक महायुती म्हणून भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीच्या लढली गेली. त्याच्यामध्ये ठाणेकर जनतेने भरघोस प्रतिसाद देऊन महायुतीचा विजय केलेला आहे. या विजयाबरोबरच आमचे महायुतीचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि आमचे आमदार संजयजी केळकर साहेब, आमदार निरंजन डावखरे साहेब आणि आमचे अध्यक्ष संदीपजी लेले साहेब यांच्या सहकार्याने आज मला उपमहापौर म्हणून त्यांनी उमेदवारी दिली आणि ती उपमहापौर म्हणून मी आज पदभार स्वीकारत आहे. तर भविष्यात महापालिकेमध्ये असणारी चॅलेंजेस, गेले 4 वर्षापासून जे काही प्रश्न प्रलंबित पडलेले आहेत, प्रकल्प प्रलंबित आहेत, ट्रॅफिक समस्या असेल, त्याचबरोबर पाण्याची समस्या असेल, आणखीन पार्किंग समस्या आहेत, हे बरेच विषय आम्ही प्रामाणिकपणे ठाणेकरांच्या सेवेकरता हाताळण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीन.
ठाणे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपचा स्ट्राईक रेट देखील वाढलेला आहे. 2017 मध्ये 23 नगरसेवक निवडून आले होते, तर 2026ला 28 नगरसेवक निवडून आलेले आहे. तर शील ते वाढवले, भाजप वाढवले अशा पद्धतीने संपूर्ण बॅनर जो आहे तो शहरामध्ये झळकत होता. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या याच्यामध्ये कशा पद्धतीने भाजपला वाढवण्यासाठी कार्य करणार तुम्ही?
म्हणजे खरोखरच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कार्यकाळात भाजपा ठाणा असो किंवा संपूर्ण महाराष्ट्रात वाढतच चाललेली आहे आणि त्यांच्या केलेल्या कामाच्या आणि विकासाच्या प्रगतीवर 100% भाजपा ही भूमिका घेऊन आमचे संजयजी केळकर साहेब, लेले साहेब आणि डावखरे साहेब यांनी घेऊन चालली होती वाटचाल. पण वरिष्ठ नेत्यांनी युती डिक्लेअर केल्यामुळे युतीत आम्ही लढलोय आणि युतीमध्ये आमचा स्ट्राईक रेट जवळजवळ 100% आहे आणि त्या स्ट्राईक रेट पुढेही वाढवण्याच्या हिशोबाने आम्ही सर्व युतीचे नगरसेवक, आणखीन भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आणि आमचे सर्व आमदार, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांना विश्वासात घेऊन नक्कीच 100% भाजपा या हिशोबाने आम्ही भविष्यात वाटचाल करू.
अजित पवार यांचं निधन होऊन 12 दिवस देखील झालेले नाहीये. महापौर पदाची निवडणूक जी आहे ती आज घेण्यात आलेली आहे. तिजोरीमध्ये एका प्रकारचा खडखडाट आहे महापालिकेच्या आणि कोट्यवधीचा खर्च जो आहे तो सजावटीसाठी करण्यात आला.
पहिला तर कसे आहे की मी आज खूप आनंदित आहे. एक महिला महापौर झाले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलं त्या संविधानामुळे आपल्याला एक महिला मेयर बघायला भेटते. आणि मला मॅडमची खूप अपेक्षा आहे की मॅडम निष्पक्ष राहून सगळ्यांच पूर्ण ठाणे जिल्ह्यासाठी काम करणार आहे. ठाणे असू दे, कळवा असू दे किंवा मुंब्रा असू दे. पण माझ्या मनात दुःख पण खूप आहे. कसं आहे की महाराष्ट्राचे दादा वारले, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री वारले आणि आता एक आठवडा पण चांगली पद्धतीने झाला नाही. आणि ज्या पद्धतीने आज महापौरची जी प्रक्रिया झाली आहे, सर्वसाधारणपणा साधारण सारखं झाली होती तर चांगला झाला होता. पण हे सगळं जे तामझाम चाललंय मला जरा चांगलं नाही वाटलं, आम्हाला सगळ्यांना चांगलं नाही वाटलं. कसं आहे की महाराष्ट्राचे दादा वारले तर महाराष्ट्रामध्ये खूप दुःखाचा माहोल आहे आणि आमच्या सगळ्यांच्या मनात खूप, आमच्या सगळ्यांचं मन खूप हेवी झालं आहे.
पण एकीकडे महापालिकेत पैशाचा खडखडाट आहे, पैसे नाही आहेत आणि कोट्यवधीचा खर्च या ठिकाणी करण्यात आला.
पैशाची गोष्टी तर आता माझ्यासाठी सेकंडरी आहे. फर्स्ट आहे इमोशन्स आणि सेन्सिटिव्हिटी. आपल्या महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, आपण इमोशन्स वर चालतो, बरोबर? शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. तर पहिल्यांदा तर आम्हाला असं वाटलं होतं की साधारणपणे महापौरची प्रक्रिया होणार आहे, पण जे चाललंय आपल्याला माहिती आहे, मीडियाला सगळ्यांना, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मी आनंदित आहे की महिला महापौर आहे, पण माझ्या मनात एक दुःख पण आहे की उपमुख्यमंत्री जे आपले होते, डेप्युटी सीएम आणि महाराष्ट्राचे दादा वारले, त्यांच्यासाठी आपल्याला आतमध्ये पण आपण एक मिनिटाचं पण मौन नाही केलं. मला खूप दुःख वाटतंय या.
महानगरपालिकेमध्ये 23 महापौर जे आहेत ते विराजमान झालेले आहेत. एकीकडे अजित पवार यांचा मृत्यू होऊन 12 दिवस देखील होऊन गेलेले नाहीयेत, मात्र तर दुसरीकडे महापालिकेत तिजोरीत खडखडाट असताना देखील कोट्यावधीचा खर्च जो आहे तो या महापालिकेत करण्यात आलेला आहे.
काय आता त्यांनाच समजायला पाहिजे, सत्तेमध्ये ते सहभागी आहे. उपमुख्यमंत्री स्वतः शिंदे साहेब आहेत आणि त्याच महानगरपालिकेमध्ये ते पालकमंत्री आहेत. या ठिकाणी जी महानगरपालिका त्यांच्या ताब्यात आता आली आहे, तुम्ही स्वतः बघू शकता की खाली कोणत्या पद्धतीने काय हा जल्लोष चालू आहे. म्हणजे एक प्रकारे दादा गेले आणि दादा गेल्यानंतर हे जी गोष्ट चालू आहे अत्यंत चुकीची आहे. ठीक आहे, इलेक्शन झाले पाहिजे होते, उमेदवार महापौर उपमहापौर यांना स्वीकारला पाहिजे होता. ठीक आहे, साध्या पद्धतीने स्वीकारता आला असता. तुम्ही त्याच्या कशा पद्धतीने म्हणजे महानगरपालिकेला ऑलरेडी कचरा उचलायला पैसे नाहीये. माझ्या प्रभागात आता येऊन बघितलं तर कचरा पडलेला आहे, तो उचलायला पैसे नाही. हे सगळं चुक आहे, म्हणजे दादांचं झालं तर हे चुक आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे कोणाला किती दुःख आहे, कोणाला किती नाही.
पण एकीकडे तिजोरीत खडखडाट असताना असा करोडो रुपयांचा खर्च करतात.
तेच सांगतो ना तुम्हाला, म्हणजे महानगरपालिकेकडे कचरा उचलायला पैसे नाही आणि या पद्धतीचं जे वातावरण चालू आहे तुम्ही बघू शकता. म्हणजे याच्यामध्ये पण काय म्हणजे सभागृहामध्ये काय झालं पाहिजे, कशा पद्धतीने झालं पाहिजे, काय नाही, सर्व विसर पडलेला आहे सगळ्या गोष्टींचा. या म्हणजे निवडणुकीपुरतं जे काय असतं ते समजतं.